दिनांक २३/०१/२०२५ रोजी सायंकाळी ७:३० वाजताचे सुमारास पु. ना. गाडगीळ ज्वेलर्स, ध्रुव हॉटेल समोर, पटवर्धन चौक, सोलापूर या नव्याने सुरू झालेल्या सुवर्णपेढीमध्ये काम करणारा सुपरवायझर नामे राजकुमार बिराजदार याने सुवर्णपेढीतून ७१.५ ग्रॅम सोने व १ किलो चांदी असा एकूण ६,८७,००० रुपये किमतीचा ऐवज पेढीमध्ये कोणालाही न सांगता ग्राहकांची बनावट नावाने बुकिंग करून कंपनीची फसवणूक करून चोरून नेले आहेत. मजकुराची फिर्याद पु. ना. गाडगीळ ज्वेलर्सचे मॅनेजर श्री राहुल नरेश बाकळे यांनी दिली. सदर घटनेबाबत सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर ६३/२०२५ भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 318(4), 306 प्रमाणे दिनांक २४/०१/२०२४ रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांचे पथकातील विनोद राजपूत व उमेश पवार यांनी सदरचा गुन्हा करणाऱ्या इसमाबाबत अत्यंत कमी कालावधीत कौशल्याने गोपनीयरित्या माहिती काढली. दिनांक २४/०१/२०२५ रोजीच सायंकाळचे सुमारास तो चोरी केलेला ऐवज विक्री करण्यासाठी जात असताना सापळा लावून त्यास ताब्यात घेतले. त्याचे अंगझडतीत त्याने पु. ना. गाडगीळ या दुकानातून चोरलेले ७१.५ ग्रॅम सोने, एकूण १३ नग पिळ्याच्या अंगठ्या व १ किलो चांदीचा बार PNG असा मार्क असलेले असा एकूण ६,८७,००० रुपये किमतीचा ऐवज सविस्तर पंचनाम्याने हस्तगत केला व सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून १२ तासाच्या आत उघडकीस आणला. तसेच सोलापूरचे माजी महापौर स्वर्गीय श्री महेश विष्णुपंत कोठे यांचे निधन झाल्याने दिनांक १५/१/२०२५ रोजी त्यांचे पार्थिव शरीर अंत्यदर्शनासाठी संभाजीराव शिंदे प्रशाला विडी घरकुल सोलापूर येथील शाळेच्या मैदानात ठेवण्यात आले होते. सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक जमल्याने गर्दी झाली होती. सदर गर्दीचा फायदा घेऊन मोबाईल चोरी करणारे दोन इसमांबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील विनोद राजपूत यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. सदर बातमीबाबत खात्री करून सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने दिनांक १७/१/२०२५ रोजी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार नामे मोहम्मद इब्राहिम मोहम्मद बागवान, वय वर्ष 28, मूळ राहणार बुनकर कॉलनी, बसव कल्याण, जिल्हा बीदर, राज्य कर्नाटक, सध्या राहणार निसगोरी, नया मोहल्ला मस्जिदजवळ, गुलबर्गा, राज्य कर्नाटक. मोहम्मद रफिक मोहम्मद इस्माईल सय्यद, वय वर्ष 28, मूळ राहणार घर नंबर 211, आळंद रोड, आशिया कॉलनी, जाफराबाद, गुलबर्गा, कर्नाटक, सध्या राहणार अलन चेक पोस्ट, आसरा क्वार्टर्स, तोलाबाशा दर्गा, गुलबर्गा, राज्य कर्नाटक या आंतरराज्यीय गुन्हेगारांना सापळा लावून ताब्यात घेतले. पथकास त्यांच्या ताब्यात त्यांनी गड्डा यात्रा मैदानाजवळील हरिभाई देवकरण प्रशालेचे मागील गेटजवळून चोरलेली एक मोटारसायकल देखील मिळून आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने नमूद दोन आरोपींकडून एक मोटारसायकल व दोन मोबाईल असा एकूण 53,000 रुपये किमतीचा ऐवज जप्त केला व MIDC police स्टेशनकडे दाखल असलेले मोबाईल चोरीचे दोन गुन्हे व सदर बाजार पोलीस स्टेशनकडे दाखल असलेला मोटारसायकल चोरीचा एक गुन्हा असे 3 गुन्हे उघडकीस आणले आहेत. तक्रारदार नामे प्रभुलिंग राजेंद्र कदम, वय वर्ष 25, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार घर नंबर 80, होटगी रोड, सोलापूर यांच्यावरती होंडा शाईन कंपनीची गुब्बी टाईल्स औद्योगिक वसाहत, होटगी रोड, सोलापूर समोरील पाण्याचे टाकीखाली पार्क केलेली मोटारसायकल दिनांक १३/१/२०२५ रोजी दुपारी १ वाजता ते ४ वाजेदरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली वगैरे फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 21/2025 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 303(2) प्रमाणे मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे पथकातील इग्रान जमादार यांनी तांत्रिक बाबींची पडताळणी करून सदर गुन्ह्यातील मोटारसायकल हस्तगत करून मोटारसायकल चोरीचा एक गुन्हा कौशल्याने उघडकीस आणला आहे. दिनांक २६/१/२०२५ रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांचे पथकातील राजकुमार पवार यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे देवराज जग्गप्पा जिरले, वय वर्ष 20, व्यवसाय मजुरी, सध्या राहणार विलेपार्ले, मुंबई, मूळ राहणार बनकनळी, तालुका शहापूर, जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक यास त्याचे ताब्यातील 2 मोटारसायकलींसह ताब्यात घेऊन तपास केला असता त्याचेकडून दिनांक २६/१/२०२५ रोजी दुपारचे वेळेस सोलापूर येथून चोरलेली मोटारसायकल व काही दिवसांपूर्वी गुलबर्गा येथून चोरलेली एक मोटारसायकल अशा 2 मोटारसायकली हस्तगत करून सदर बाजार पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 74/2025 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 303(2) व चौक पोलीस स्टेशन गुलबर्गा गुन्हा रजिस्टर नंबर 6/2025 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 303(2) हे 2 मोटारसायकल चोरीचे गुन्हे कौशल्याने उघडकीस आणले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने वरील नमूद गुन्ह्यातील 71.5 ग्रॅम किमतीच्या एकूण 13 नग पिळ्याच्या अंगठ्या, 1 किलो वजनाचा चांदीचा बार, 4 मोटारसायकली, 2 मोबाईल असा एकूण 8,41,101 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून मालमत्तेविषयीचे एकूण 7 गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे तसेच श्री सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शैलेश खेडकर व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.